नमस्कार मित्रांनो मी उदयलाल पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच आवडत्या यूट्यूबच्या वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सोयाबीनच्या भावात पुन्हा तेजी होय मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजरा सोया भावात पुन्हा तेजी हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात पुन्हा तेजी या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा एवढीच आपल्या सर्वांना ना या ठिकाणी नम्र विनंती तर चला मित्रांनो आता बघूयात की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजरा सोयाबीनच्या बाजार भावात पुन्हा तेजी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार केला तर देशांतर्गत बाजरात सोयाबीनचा बाजारभाव सध्या चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे मागच्या तीन ते चार आठवड्यांपासून देशांतर्गत बाजरा सोयाबीनच्या बाजारभावात कसल्याही प्रकारचा बदल झाला नाही आणि येत्या पंधरा दिवसात देशांतर्गत बाजरा सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची सुद्धा शक्यता नाही मग अशा परिस्थितीमध्ये जो तुम्ही सवाल केला की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारा सोयाबीनच्या बाजार भावात पुन्हा तेजी या प्रश्नाचं उत्तर आहे की इथून पंधरा दिवस जरी सोयाबीनचा बाजार भाव वाढणार नसला तरी ख्रिसमसच्या सुट्ट्यानंतर जेव्हा जागतिक सोयाबीन मार्केट ओपन होईल तेव्हा खालच्या स्तरावरून आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळताना दिसू शकतो जर शंभर रुपयांच्या तेजीचा विचार केला तर आठ तारखेनंतर कधीही सोयाबीनच्या बाजारात येऊ शकते शंभर रुपयांची ते तीनशे रुपयाच्या तेजीसाठी आपल्याला एकतीस जानेवारी पर्यंत वाढ बघावी लागेल पण एक गोष्ट खरी की आठ तारखेनंतर देशांतर्गत सोया बाजार सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे म्हणून आपण घाई गडबडी सध्या सोयाबीनची विक्री निश्चांकी स्तरावरती करू नका आणि सोयाबीनचा बाजारभाव पार गेला तर तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा आणि शिल्लक राहिलेलं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक शंभर ते दोनशेच्या तेजीवरती पंचवीस पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा ज्यामुळे या ठिकाणी आपल्या सर्वांना होईल शंभर टक्के फायदा तर मित्रांनो भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदयलाड्याला लाईक आणि फॉलो करा तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाडा आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर मिळत राहा राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार